नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
राज्यात मुख्यमंत्री कोण होणार यावर सध्या चर्चा रंगल्या आहेत. राज्यभरातील भाजप कार्यकर्ते देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री बनवण्याची मागणी करत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्येही भाजप महिला आघाडीने पंतप्रधान नरेंद्र मोदींना फडणवीसांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी रक्ताने पत्र लिहिले आहे. देवेंद्र फडणवीसांनी गेल्या पाच वर्षात पक्षासाठी अहोरात्र काम केले, टीका सहन केली पण कामात कसूर केली नाही. यामुळेच भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी फडणवीसांना मुख्यमंत्रिपदासाठी पाठिंबा दिला आहे. कामगिरी भारी, मुख्यमंत्रीपदी फडणवीस हक्कदारी.
अ, ताई, नेमकं रक्ताने पत्र कशासाठी लिहिले, काय तुमची मागणी आहे?
पकडा. अ, महाराष्ट्राच्या ल- विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सत्ता स्थापनेचा दिवस आला. आमच्या देवाभाऊंनी मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये जो संघर्ष केलाय, जे जनतेसाठी काम केलेलं आहे, अविरत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष करावा लागला, लोकांनी त्रास दिला, पण त्यांनी कुठल्याही त्रासाला किंवा त्या गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्राच्या जनहिताचं कार्य अविरत चालू ठेवलं. आणि आज ते महाराष्ट्रामध्ये जी महायुतीची सत्ता किंवा महायुतीच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्यामध्ये आमच्या देवाभाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींची ही अपेक्षा आहे की त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करावं. याचं पत्र मी माननीय देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री अमितभाई शहा या दोघांना माझ्या रक्ताने मी पत्र लिहिलंय. याच्यामध्ये माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचं सहकार्य, कारण त्यांनी जे आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय, ज्या लाडक्या बहिणी एवढ्या उत्साहामध्ये जशी महायुतीच्या प्रत्येक जागा निवडून आल्या, त्यांचा उत्साह हा खूप जास्त होता. पण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आणल्यात, याच्यामध्ये आमच्या देवाभाऊंचं एक सिंहाचं एक सिंहाचा वाटा आहे आणि त्यांना नक्कीच मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार आहेत आणि मुख्यमंत्री पद त्यांनाच मिळावं ही आमची मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.